जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि बंधूंनो, एक माझी कळकळीची विनंती आहे की कृपया आपला बुद्ध विटेवरी हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा. ज्यांनी काय सबस्क्राईब केलं नसेल माझा चॅनल तर त्याला सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट द्या. अर्थात तुमची कुठलीही भूमिका असेल तर ती मला कळवा. होकारात्मक असू द्या, नकारात्मक असू द्या, कोणी मला चांगला म्हणू द्या, कोणी मला शिव्या घालू द्या, मला त्याचं काही वाटत नाही. परंतु कमेंट्स मात्र तुम्ही द्या. त्या कमेंट्सचं स्वागत आणि प्रत्युत्तर देणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजतो. एका सेकंदाचं काम आहे बंधूनो, कारण आम तुमचं एक कमेंट्स, तुमच्या एक कमेंट, तुमची प्रतिक्रिया म्हणा, तुमचं डिस तुमचं काय आणखी शेअर करणे म्हणा, सबस्क्राईब करणे म्हणा, हे तुमचं एका सेकंदाचं दोन सेकंदाचं काम आहे, परंतु ती आम्हाला मात्र ऊर्जा आहे. आमच्या या वटवटीला, आमच्या या बडबडीला ते प्रेरणा स्थान आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत बुद्ध विटेवरी हा चॅनल पोहोचला पाहिजे आणि सबस्क्रायबर आपले भरपूर वाढले पाहिजेत. एवढी तुम्हाला एक हात जोडून विनंती की एक दोन सेकंदासाठी आमचं मनोधैर्य तुम्ही काही खचू देऊ नका. तुमच्या हातात आमचं मनोधैर्य आहे. हे एवढं मात्र मी बोलतो आणि या ठिकाणी मी सुरुवात करतो. <clears throat> समाजामध्ये दोन पद्धतीची माणसं असतात, एक विद्वान आणि एक अशिक्षित किंवा ज्ञानी नसणे, अज्ञान. एक ज्ञान, एक अज्ञान, एक पंडित, एक जलाडाणी, शहाणा, मूर्ख, असे दोन भाग ह्या मानव व्यक्तीचे पडलेले आहेत. आणि म्हणून या मानवाला योग्य रस्ता दाखवण्यासाठी तथागत भगवान गौतम बुद्धांपासून ते संत तुकाराम महाराजांपर्यंत अनेक साधू संतांनी अनेक प्रयत्न केले, अनेक प्रयत्न केले. त्या मानानं एक धम्मपदामध्ये पाचव्या अध्यायात, धम्मपदाच्या पाचवा अध्याय जो बालवग्ग आहे, बाल म्हणजे मूर्ख, मराठीत सरळ सांगतो, किंवा ज्याला ज्याला काही कळत नसेल ते वग्ग म्हणजे भाग.
आणि त्याच्यातील हा चौसष्ट क्रमांकाचा एक गाथा आहे आणि त्या गाथेवर मी आज मी बोलत आहे. तर बंधूंनो, गाथा प्रथम सांगतो तुम्हाला आणि नंतर त्याचं विश्लेषण आणि नंतर मला चोख्याकडे यायचं, चोखोबाकडे, कारण आता उद्या पर उद्या परवा त्यांची पुण्यतिथी आहे मंगळवेढ्याला. आणि तुम्हाला मी काल असं संधी दिलं होतं की एक दोन धडे मी आपल्या धम्मपदाचे घेतो आणि चोखोबांच्या रचनेला सुरुवात करतो. हं याव जीवं अपि च बालो पंडित पौरापसती नसो धम्मं विजानती दब्बी सुपम रसम यथा. शब्दशः अर्थ सांगत नाही, पण एक याचा अर्थ असा होतो, अडाणी माणूस, अज्ञ माणूस, मूर्ख माणूस, त्यानं जर आपलं ध्येय निश्चित केलं असेल आणि मला बुद्धाच्या मार्गातून किंवा मला पांडुरंगाच्या मार्गातून किंवा मला ज्ञानाच्या मार्गातून, मला बोधाच्या मार्गातून वाटचाल करायची आहे, योग्य गुरुचा शोध घ्यायचा आहे आणि योग्य गुरुचा शोध घेतल्यानंतर मला जर मला जर ज्ञान प्राप्त झालं तर मी नक्कीच सुधारेल, असा जो हिया करतो तो सुधरून जातो बाळानो. पण अशीही काय माणसं असतात की ती जन्मभर विद्वानांच्या संगतीत जरी राहिली असली, विद्वानाच्या संगतीत जरी राहिली तरी अशी माणसं सुधरत नाहीत, विचारसरणी सुधरत नाहीत, थोडक्यात काय हुशार होत नाहीत. आणि आता हुशार म्हणून शब्द मला आठवला, विज्ञान विद्वान कशाला म्हणायचं, हुशार कशाला म्हणायचं, शहाणा कशाला म्हणायचं, अतिशहाणा कशाला म्हणायचं, पण ह्या सगळ्यांना मी फाटा देतो, विस्तार फार मोठा होतोय त्याचा. आणि म्हणून एवढंच इथं सांगतो की <coughs> अज्ञ माणूस किंवा मूर्ख माणूस किंवा अडाणी माणूस, मूर्ख हा शब्द सुद्धा नको वाटतो मला बोलायला, पण इथं बालवर्गाचा अर्थच मूर्ख होतो असं, किंवा ज्याला ज्ञान नसणे, ज्याला ज्ञान नसणे तो माणूस जाणीवपूर्वक जन्मभर अशा विद्वानांच्या जवळ राहिला, संगतीत राहिला तर काय उपयोग होईल का हो? काय होणार नाही ना. उ घागर जर उबडे असेल, तोंडावर पालथी ठेवलेली असेल आणि वरून कितीही पाणी ओतलं तरी घागर कधी भरेल का हो? नाही भरणार ना. त्या घागरीचं तोंड वरच आलं पाहिजे नाही का? तसं विद्वानांच्या जवळ राहून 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 ज्याला सुधारायची इच्छाच नाही पण अशी माणसं राहिली, ज्याला सुधारायची इच्छाच नाही पण अशी माणसं जर राहिली तर ती व्यक्ती विद्वान कधी होईल का? नाही ना, नाही होणार. जसं बुद्धाने उदाहरण दिलंय, काय दिलंय? दब्बी सुपरसंयथा.
म्हणजे रसा म्हणजे ते कालवण, आमटी काय असेल ते भाजी काय असतो म्हणतो ना. आणि त्या कालवणामध्ये आता मला शब्द आठवला आहे कुठल्या कालवणाला काय म्हणते ती, मी आपला आमटी म्हणतो कारण मी खेडूत माणूस आहे. तर त्या आमटीची चव त्या चमच्याला कधी कळते का हो? त्याचं आयुष्य गेलं ना त्या चमच्याला. त्या गाडग्यामध्ये असणारा जो आमटी आहे त्या आमटी वाढण्यासाठी, त्यावर ते ढवळण्यासाठी, ते कालवण करण्यासाठी जो त्याला हाटलं जातं चमच्यानं, त्या चमच्याला कधीतरी त्या आमटीची चव कळतच नाही, कारण त्यानं मनावर कधी घेतलंच नाही ना. फक्त कर्तव्य करायचं म्हणून करायचंय, जायचं म्हणून जायचंय, ढवळायचं म्हणून ढवळतोय. त्याला आहे का माहिती, त्याला पडलो का माहिती कधी आमटी चविष्ट आहे का खारट आहे का सपक आहे का तिखट आहे का आळणी आहे, त्याला काय नाही कळणार ना. कारण जाणीवा बुजल्या त्याच्या, जाणीवा त्याच्या मेल्या त्याच्या. म्हणून जन्मभर जरी तो चमचा त्या कालवणात जरी राहिला असला तरी त्या कालवणाची चव मात्र त्या चमच्याला कधीच येत नाही. आणि म्हणून बंधूंनो, म्हणून अडाणी माणूस, आता अडाणी सुद्धा नको हे शब्द, आज्ञ माणूस म्हणतोय, चला आज्ञ माणूस जन्मभर शहाण्या माणसाच्या विद्वानांच्या संगतीत जरी राहिला तरी त्याला गुणधर्म विद्वानाचे कधीच येणार नाहीत. कारण त्यानं निश्चय केलेला आहे, आपण फक्त पाट्या टाकायचं काम करायचं. तो विद्वान माणूस काय सांगतोय, कुठलं प्रवचन देतोय, कुठलं व्याख्यान देतोय, कुठला अभंग घेतोय, कुठला गाथा घेतोय, काय घेणं आपल्याला, आपलं काम काय, फक्त जायचं, टाळ वाजवायचं, निघून यायचं. कोण काय सांगतंय म्हणजे असा जर निश्चय जर कोणी केला असेल तर मला सांगा बंधूनो, ती व्यक्ती कधी एक सुधारेल का हो, शहाणी होईल का हो? नाही होणार ना. म्हणून केवळ आणि केवळ पाट्या टाकण्याचं काम करायचं नाही आपल्याला, तर आपल्याला त्या विद्वानाच्या संगतीमध्ये राहून त्याचं गुण आपण घ्यायचे असतात. अनेक अशा पद्धतीच्या अनेक आपल्याला तुम्हाला अभंगरचना केलेल्या आढळतील. आपल्या तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वर माऊलीने, नामदेव माऊलींनी, सगळ्या महाराज संतांनी याच्यावर अशा अशा अज्ञानपणावर अभंग केलेले आहेत. <clears throat> आणि तुम्हाला आम्हाला हुशारी केलेलं आहे, काय सांगितलेलं आहे. अनेक साधू संतांना अशा लोकांना सुधारण्याचा खूप मोठा प्रयत्न केला. तुकाराम महाराज म्हणतात, अरे मी सांगून सांगून मेलो तरी लोक सुधरत नाही तो. मी किती कीर्तन करतो, किती अभंग करतो, किती प्रवचन सांगतो, पण लोक काही सुधरत नाहीत. सांगून सांगून मी मेलो. तुकाराम महाराजांचं हे वैफल्यपूर्ण वाक्य आहे. पण आम परंतु परंतु या महाराष्ट्रामध्ये तेराव्या शतकामध्ये जे थोर संत होऊन गेले, थोर संत होऊन गेले कोण? श्री संत चोखोबा महाराज. आणि त्या चोखोबा महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. काय सांगितलंय? ते ते दम देतात, ते चूच करून तुला शाणा बनवित नाहीत. मऊ मऊ हात फिरून बाबा असं वागरे, बाळा तसं वागरे, नाही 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 नाही. आमच्या साधू संतांना अशा अज्ञ लोकांवर चांगले कोरडे ओढलेले आहेत, सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. हां, आणि म्हणून चोखोबा म्हणतात खबरदार. खबरदार हा शब्द कोणासाठी असतो? सावधान, विश्राम. ते मिलिटरीमध्ये असतं ना तसं, ते सावधान विश्राम म्हणजे खबरदार म्हणजे ही टोकाची तुम्हाला इशारा देण्याची भूमिका घेतली जाते. टोकाची इशारा देण्याची भूमिका ह्या खबरदार या शब्दामधून असते. आणि म्हणून चोखोबा म्हणतात खबरदार, एकदा नव्हे दोनदा म्हणतात खबरदार खबरदार. मग खबरदार खबरदार हा शब्द उच्चारून चोखोबा तुम्हा आम्हाला काय सांगतात? कोण चोखोबा? तर दौंडी पिटी तो महार. चोखोबांचे ज्ञाती कोणती होती? महार होती. म्हणून इथं सांगितले खबरदार खबरदार दौंडी पिटी तो महार. आता सारा सारा विचार करा की मायबाप, मायबाप ही भूमिका समोरच्या लोकांसाठी त्यांनी घेतली. आम्ही जसं तुम्हाला देखील मायबापच म्हणतो ना, मायबापच म्हणतो तुम्हाला सुद्धा, कारण तुम्ही आमचं जे काय आमचे चार शब्द असतात, मोडके तोडके, यूज देणे, लाईक देणे, सबस्क्राईब करणे, आणखी काय काय करणे, याच्यासाठी आम्ही तुम्हाला देखील मायबाप म्हणतोच की, आणि आहेतच. तसं जो कोणी कीर्तनकार असतो ना, महाराज मंडळी कीर्तनकार असतात, ते समोरच्या प्रेक्षकाला कधीच कमी लेखत नाहीत. ते मायबापच शब्द वापरला जातो समोरच्या प्रेक्षकाला बसलेले सुद्धा. अर्थात जो कीर्तन सांगतो, जो विद्वान असतो, जो प्रवचन सांगतो, तो काय कमी विद्वान असतो का? असतो, तो विद्वान असतो, परंतु समोरच्या माणसाला तो आपल्यापेक्षा देखील श्रेष्ठ समजतो आणि म्हणून त्याला तो खबरदार हा दम देऊन सांगत असतो. आणि शेवटी काय म्हणतो तो? मायबाप शब्द वापरतो. हम्म काय म्हणतो पुन्हा? रात्री अविद्या अंधार. ज्योतिबा फुले म्हणतात ना, हा ग मती गेली गती गेली, सगळे शूद्र एका विद्येमुळे खचले गेले. तद्वतच रात्री, रात्री म्हणजे रात्र. आता रात्र आहे दिवस आणि रात्र हा दोन शब्द इथं आपण एक एक ह्याच्यातलं ज्याला आपण डिवायडेशन म्हणतो ते पाहायचं आहे. रात्र म्हणजे काय? जीवनाची रात्र. माझ्या जीवनामध्ये रात्र झाली, माझ्या जीवनामध्ये दिवस उगवला, माझ्या जीवनाची पहाट झाली, माझ्या जीवनाचा सूर्य मावळत चालला. वेगवेगळे संदर्भ आहेत ना ह्याच्यामध्ये, आहेत ना संदर्भ. मग तो संदर्भ आपण इथं घ्यायचा असतो. आणि काय म्हणतात चोखोबा, काय म्हणतात? रात्री अविद्या म्हणजे विद्या नसणे. मला सांगा, तेराव्या शतकामध्ये श्री संत चोखोबा महाराज महार कवी असून देखील आणि शिक्षणाची एवढी बंदी असून देखील, मला वाटत नाही हो बंदी असेल म्हणून, तशा पद्धतीने जर बंदी जर असते ना तर आमचे साधू संत एवढे उत्कृष्ट पद्धतीने अभंग करू शकलेच नसते. कोण म्हणतं बंदी होती? अरे हट, कोणी म्हणत नाही बंदी होती. आज पंच्याहत्तर वर्ष झालं भारताला स्वातंत्र्य मिळून देखील किती माणसं विद्वान झाली हो आमच्यामध्ये. कोण झाले विद्वान? एकच हिरा जाणवला आमच्यामध्ये, ज्यानं बत्तीस डिग्र्या कमवल्या. त्याच्यानंतर कुठल्या तरी माणसानं, कुठल्या तरी व्यक्तीनं कोणीतरी डिग्र्याची माळ घातली, गाळ्यात घातली का हो? पंच्याहत्तर वर्ष संविधानानं तुम्हा आम्हाला शिक्षणाचा अधिकार दिला, हक्क दिला. काय कमी पडलं? स्कॉलरशिप दिली, राहायची बोर्डिंगला व्यवस्था दिली, खाया पिया दिलं, सगळं व्यवस्थित केलं. तरी बी आणखी आम्ही अज्ञानातच आहोत. आम्ही मनोवद मनोवृत्तीच्या जोखडाखालीच आहोत, आम्ही ब्राह्मणवाद्याच्या जोखडाखालीच आहोत. अहो हे रडगाणं किती दिवस करा ऐकायचं? पण तेराव्या शतकामध्ये देखील आमच्या चोखोबांना विद्या आणि अविद्या याच्यामध्ये फरक कळायला होता. काय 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 शिकले होते आमचे चोखोबा, आमचे तुकाराम महाराज? कुठल्या कॉलेजची डिग्री घेतली होती? बाबासाहेबानंतर एका तरी एका तरी समाजातील एका तरी महाव्यक्तीनं बाबासाहेबांचे कमीत कमी एक चतुर्थांश तरी डिग्री घेऊन दाखवायची होती. बत्तीस डिग्रीची ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे त्या समाजामध्ये आज पोरं बोंबलत फिरतात सगळ्या रस्त्यानं, दहावी बारावी सुद्धा पास व्यवस्थित होत नाहीत. आणि मग त्या कागदाचं बेंडोळ घेऊन तिथं मी नोकरी मिळते का, तिथं नोकरी मिळते का म्हणून बोंबलत फिरतात. ह्याला ह्याला अविद्या म्हणतात. तेराव्या शतकामध्ये आमचे चोखोबा. आणि म्हणून रात्री अविद्या अंधार, अज्ञानाचं गडद फार. अज्ञान, अज्ञानांचं गडद फार. अहो नुसतं अज्ञान नव्हे तर जसं काळोखा, दाट काळोखा, गडद काळोखा आणि झुंजूमुंजू काळोखा, हे फरक आहे ना काळोख्यामध्ये देखील. तो गडद अंधार आणि या गडद अंधाराचा तो काळ असताना देखील अविद्येवर आणि विद्येवर भाष्य करण्याचं कर्तृत्व आमच्या श्री चोखोबा संतांनी केलेलं आहे. किती जणांना माहिती आहे चोखोबांचं चारित्र्य चरित्र? किती जणांना माहिती आहे चोखोबांचे आई वडील, त्यांचे जीवन कहाणी किती जणांना माहिती आहे?
कमीत कमी शंभर टक्क्यांपासून एक चार पाच टक्के लोकांना तरी माहिती असावी अशी माझी अपेक्षा आहे. एक देखील अभंग तुम्हाला मा माहीत नसतो. हे दुर्दैव आहे त्या महाराज महाराजा संताचं. एवढा मोठा महाराजा संत आज तुम्ही दिल्लीच्या व्यासपीठावर रोहिदासाचं गुणगान गाता का? माझं त्याच्याबद्दल आक्षेप आक्षेप नाही, तुम्ही अवश्य गा. रोहिदास चांभार, रोहिदास रविदास, त्याला रोहिदास आपण त्याला रविदास म्हणतो. रविदासांचं मोठेपण आहेच आहे, पण तेवढंच मोठेपण आमच्या चोखोबाचं आहे. मग रोहिदासाचं जर ते तुमचं ते भीम आर्मी किंवा ते संघटना तिकडल्या करत असतील त्या दिल्लीच्या त्या मायावतीच्या त्यांच्या जर व्यासपीठावर जर आमच्या रोहिदासांचं छायाचित्र असेल, फोटो असेल, रविदासांचं छायाचित्र फोटो असेल, तर मग आमच्या व्यासपीठावर आमच्या ज्या ज्या कथा प्रवचन किंवा ज्या भाषणं वगैरे चालतात तिथं चोखोबाचा फोटो का नसावा? आणि जोपर्यंत हे अज्ञान आहे, हे ज्ञान तुम्हाला येणार नाही ना, मग पंच्याहत्तरच काय दीडशे वर्षी जरी गेली तरी कोणीही बाबासाहेबा इतका शिकला सवरला होणारच नाही. म्हणून अज्ञानाचं गडद फार, कामाधिक चोर फार, कामाधिक चोर फार झाले जी माये बाप. म्हणून सावधान, खबरदार खबरदार, जागे व्हा आणि या रात्रीच्या अविद्येला झोकरून टाका, विद्या प्राप्त करा. कोण सांगतंय? आमचे चोखोबा. कितव्या शतकात सांगतात? तेराव्या शतकात सांगतात. राहू नका बेहुशार. बे हा शब्द शिवी नव्हे बरं का. राहू नका बे हुशार, हुशारच्या विरोधात म्हणजे हुशार म्हणजे हुशार, आणि अडाणी मग हुशाराचा विरुद्ध काय शब्द तो अडाणी. राहू नका रे अडाणी. साध्या आणि सोप्या भाषेत त्यांचा अर्थ घेतो. हा, राहू नका बे हुशार, करा स्वहिताचा विचार. अरे स्वतःचा हिताचा विचार करा, कारण जो स्वतः स्वहिताचा विचार करतो तोच देशाचा विचार करतो. एक महान असे एक योद्धा होऊन गेला, नेपोलियन का कोणतरी, आणि तो सैनिकाला मनोधैर्य देत असताना काय म्हणाला होता की सैनिक हो, शिपायांनो, तुम्ही स्वतःला वाचवा, देश आपोआप वाचल. केवढा मोठा अर्थ आहे याच्यामध्ये. प्रत्येक सैनिकाने जर स्वतःला वाचवलं, प्रत्येक सैनिकानं जर स्वतःलाच वाचवलं लढाई खेळताना, म्हणजे ते तर आता ते सगळे क विद्या निपुण पाहिजे, लढाईचं प्रशिक्षण जबरदस्त पाहिजे, आणि त्याच्यातून तुम्हाला जगायचं आहे, जागवून दाखवा. नेपोलियन हिटलर म्हणतो का, बहुतेक हिटलर म्हणत होता, हिटलर सॉरी बरं का, हिटलर. तर तो काय म्हणत होता सैनिकांना, सैनिक हो, देशाची काळजी तुम्ही करू नका, तुम्ही स्वतः जगून दाखवा, तुम्ही जगा, देश आपोआप वाचेल, तुम्ही वाचवा, तुम्ही स्वतःला वाचवा, देश आपोआप वाचेल. आणि म्हणून इथे आमचे चोखोबा काय सांगतात, करा रे स्वहिताचा विचार, केवळ नाथ चोखा महार, दौंडी पिटतो पंढरपुरात जी, माय बाप जी माय बाप धन्य धन्य अलंकापुरी. असू द्या. जय जय पांडुरंग हरी. चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक द्या, हीही पुन्हा पुन्हा प्रार्थना करतो, विनंती करतो. आणि या ठिकाणी सांगतो, वीस मिनिट जवळजवळ होत आलेले आहेत. अशाच पद्धतीची माहिती आपल्याला जर वारंवार घ्यायची असेल, सुरुवातीला माझं बोल सुरुवातीला व्हिडिओला ज्यावेळी मी सुरुवात करतो ना त्यावेळी थोडीशी नरमाई असते, पण परत पुढे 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 मात्र चढता पारा जातो आणि आवाजही माझा गंभीर होतो आणि वेगवेगळे उदाहरण म्हणून म्हणून तुम्ही शे सुरुवातीचे चार वाक्य न ऐकता शेवटचे चार वाक्य ऐका, हे इथं आवर्जून सांगतो. धन्यवाद मायबापानो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय जय चोखा मेळा महार.